पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की. श्री गुरुदेव दत्त. आनंदानुभव दोनशे अकरा ओव्या झाल्या होत्या. श्री गुरु शिष्याला सांगतात, आम्ही जे तुला निरूपण केलं त्याप्रमाणे तुझी स्थिती प्राप्त झाली आणि हे पाहूनच आमचं आमच्या ठिकाणी सर्वस्व पावल्यासारखं झालं. तू जे काही उतराई होण्याकरता काय द्यावं काय द्यावं विचार करत होता, पण तुझ्या अभ्यासाला फळ आलं, हाच आमच्या दृष्टीनं आनंदाचा भाग आहे. आता आणखीन काही असेल त्या सूचना श्रीगुरु त्याला देत आहेत. आम्ही ब्रह्मज्ञानी पूर्ण, जग हे सर्व अज्ञान, ऐसा धरिसी अभिमान तरी ब्रह्मत्व जाय. आता त्याला सूचना दिली की तुझ्या ठिकाणी आता सगळं कळालं, पण मी ब्रह्मज्ञानी झालो असा जर तू स्वतःच्या ठिकाणी अभिमान धरलास आणि नुसतं नाही तर जग हे सर्व अज्ञान, बाकीच्याला काही कळत नाही, सगळे अज्ञानीच आहेत, असं जर धरशील तर मग त्या अभिमानानं तुला जे प्राप्त झाले ते सुद्धा सगळं ब्रह्मत्व वाया जाईल. जो स्वये ब्रह्म होय तो सर्व जग ब्रह्मत्वे चिपाहे, भेदाचे अंधारे जाय अभेद सूर्य प्रकाशता. तर ब्रह्मत्व प्राप्त होणं ह्याचं नेमकं लक्षण काय आहे, तर त्याला भेदच राहत नाही, सगळीकडं सम दिसतं, कारण ब्रह्म सम आहे. त्याच्यामुळं काय आहे, ब्रह्माची ब्रह्म सर्वगत सदा सम, येथ अनुनोहे विषम, त्यामुळं ब्रह्माचं हे लक्षण आहे. आता त्या ठिकाणी अशी जर तुझी स्थिती असेल तर तुला सगळं अभेद दिसलं पाहिजे आणि भेदाचा सगळा भाग अज्ञानाचा अंग असतं, म्हणून तुझ्याजवळ ब्रह्मत्व प्राप्त झालं तर तू अभेद झालास. पूर्व प्रकाशता गबस्ती ती एक क्षणी सर्व दिशा उजळती, की अंधारे वेष्टून राहती की प्रकाशती जाणपा. आता एक प्रश्नार्थक ओवी केली की पूर्व दिशेला सूर्य उगवला, बाकीच्या दिशा अंधारातच राहतात का? मग पूर्व दिशेलाच फक्त प्रकाश पडेल का?
तर माऊलींची सुद्धा पूर्वे अधिष्ठिली प्राची, जगा राणीव दे प्रकाशाची. सगळीकडं काय आहे, प्रकाशत्वच प्राप्त होतं. एका एका पूर्वेलाच तेवढं नाही, मग जशी पूर्व दिशा सूर्याला उदय देते पण बाकी सगळ्या दिशांना प्रकाशित करते. तेवी आपण ब्रह्म होय, तो जगसर्व ही ब्रह्म पाहे, तयाचा भेदची जाय होवोनी ठाय ब्रह्मची जगची ब्रह्म. आता जर तो स्वतः ब्रह्मत्व होत असतो त्याला सगळं ब्रह्मरूपच दिसतं, त्यामुळं तू आता सगळ्या जगाला ब्रह्म आहेस असं पाहत असशील. तू जगाशी ब्रह्म होई, जगब्रह्मतेची पाही, सर्व जग सर्व मानी माझे ठाई, हेच उतराई होणे सदा. आता तुला मात्र सगळं जग ब्रह्म दिसल आणि तू ब्रह्मरूप झालायस हे जगाला दिसल. जगाला तुझ्या ठिकाणी ब्रह्मत्वाची लक्षणं दिसतीलच, म्हणजे जगही तुझ्याकडं ब्रह्म म्हणून पाहिल आणि ते तुझ्या ठिकाणी अशा तऱ्हेचं सतत राहणं हेच मला काही दिल्यासारखं आहे, यातच तू उतराई झाल्यासारखं आहेस. तू अहम ममता अभिमान सांडिशी, व्युत्पत्ती चातुर्य पाळेसी, जगा धाकुट म्हणविसी, हेच उतराई होणे आम्हा. तेव्हा आता तुझ्याजवळ जर काही असेल, सगळ्यात महत्त्वाचं की परमात्म्यापासून दूर जाणारे कोणते कोणते विषय आहेत, कोणत्या कोणत्या लक्षणं आहेत, अहंकार, ममता, अभिमान हे सगळे. मग आता त्याच्यात काय, अहंकार हा मीपणाचा असतो आणि जे आपल्याकडं आलं आहे चौसष्ट विद्येपैकी कोणतं का होईना त्याचा आपल्याला अभिमान असतो, म्हणून हे दोन्ही नको. आणि दुसरी गोष्ट, माझं माझं म्हणण्याची ममता नको. हे सगळं जर नसलं तर तुझी जी काही विद्वत्ता आहे त्या विद्वत्तेत चातुर्य असावं की एखादा तुला कसा प्रश्न विचारतोय, तुझ्या परीक्षेसाठी विचारतो का त्याला गरज आहे म्हणून विचारतो, या दोन्ही गोष्टीकडे लक्ष दे. हे चातुर्य आहे. विद्वत्तेनं उत्तर देता येतं, पण पुढचा प्रश्न का विचारतोय आणि कसा विचारतोय हे समजून घेतलं तर त्यात चातुर्य असतं. या सगळ्या गोष्टी ठेव आणि मी जगापेक्षा लहानच आहे असं समज, तरच तू मला काही दिल्याचं उतराई झाल्यासारखं होईल. सर्व जीवाशी दया करीसी, दुःख हरोनी सुख देसी, संता संतावे कुरवंडीसी करीसी कुरवंडी करीसी हेची उतराई होणे आम्हा. आता सगळ्या जीवाबद्दल दया असावी, कोणाबद्दलही आकस नसावा. दुसरे जे दुःखात आहेत त्यांचं दुःख कमी होऊन सुख कसं प्राप्त होईल तिकडं पाहावं. आणि जे जे संत महात्मे आहेत त्यांच्यावरून आपला जीव ओवाळून टाकावा, अशी त्यांची सेवा करत जावी. म्हणसी उत्तीर्ण काय होईजे तरी हेच उतराई होईजे, जे सर्वभूती अशी जे निर्भर होणी. आत्तापर्यंत तू सारखं म्हणत होतास की तुम्ही एवढं मला दिलं, तुम्ही खास दाते आहात, मी काय द्यावं तुम्हाला. तर आता तुला सांगतो, तुला वाटतंय ना, तर हे जर केलंस तू तर तू मला उतराई झालेला आहेस. अवघा तूच अससी तरी वैर करणे कोणासी, म्हणून आर्जव सर्वासी असो देई शिष्यराया. आता जर ब्रह्म आहे अशी तुझी भावना पक्की झाली तर ब्रह्म तर एकच आहे ना, एकाशिवाय दुसरं काहीच नाही. दुसरं कोणीच नाही तर कोणाचं कोणावर रागवशील, कोणाचा मत्सर करशील, कोणाचा द्वेष करशील? दुसरं असलं तरच असतं ना. आणि एकतर या सगळ्या गोष्टी कशा आहेत, बाकीच्या गोष्टी मनुष्याच्या विकारातल्या आहेत, पण आणखी एक गोष्ट आहे की भय असतं. भय कधी तुकोबा मा माऊली सांगतात की जवळ जवळ दुजे जोडे तव तव भय वाढे. दुसरं असलं तर भय वाढतं, पण भय तुझ्या ठिकाणी असण्याचं कारण नाही. हे सगळं जर तू करत राहिला तर सगळ्या जीवाविषयी आर्जव तुझ्या ठिकाणी असेल. जीव म्हणतल्या म्हणवोनी ही भावना भावीसी हो जणी, ब्रह्मभावनाची भावी मनी भेद सांडोनी बापा. आता पहा, एखादा शब्द जरी थोडा इकडं तिकडं झाला तरी कसं सुधरून घ्यावं लागतं. तू स्वतःला समजून घे, तो स्वतःला जीव असा समजशील हे नको. मग जीव शब्द आला तर आता ते सांगायला लागले जीव ह्या शब्दाचंच तुझ्या ठिकाणी अस्तित्व राहिलं नाही. तो स्वतःच्या ठिकाणी ब्रह्म ही भावना केली, मग जीवाचा संबंधच कुठं आला. मग ब्रह्मभावना झाली की त्या भावनेची व्यापकताच असते. मीपणा, जीवपणा, देहपणा ह्या ज्या भावना आहेत ह्या संकुचित आहेत. आणि त्याच्या ठिकाणी जर काय माणसाला कसं मी मी म्हणायला लागला की संकुचित झाला, <clears throat> आपण आपण म्हणायला लागला की व्यापक झाला. आपण असं करू आपण असं करू म्हणलं की व्यापक, मी असं करतो म्हणलं की तेवढ्यापुरतं झालं. मग हे या ब्रह्मत्वाच्या लक्षणात आहे. मी म्हणलं की जीवपणावर आला, आपण म्हणलं की ब्रह्मपणावर आला.
जो हा भेदाकार प्रपंच दिसे ते ब्रह्मची विस्तारले असे, तेथे ब्रह्मा वाचून आन नसे, हे भावना असो देई. आता काही जरी झालं <clears throat> तर सगळं जे असतं त्याला एकाला एकाच आधार असतो. आता आपण एखाद्या शेतातलं पीक पाहतो, आपल्याला पीक चांगलं दिसतं, त्या पिकाचं चांगलं असण्याचं कारण त्याला पाणी देणं, मशागत हे दिसून येतं. मग एवढंच आहे का, त्याला बियाणं नसेल का चांगलं, त्याला ती जमीन नसेल का चांगली, म्हणजे कसं एकमेकाच्या आधारात आल्यावर मुळाकडंच सगळं जातं, तसं सगळं ब्रह्माकडंच जातं. ब्रह्म हे सर्वाचं मूळ आहे, त्याच्यामुळं मुळाकडं लक्ष गेलं की भेदच उरत नाही. मग हा भेदरूप कोण आहे तर प्रपंच आहे. प्रपंचाच्या ठिकाणी भेद आहे आणि तो भेद दिसेनासा झाला की तुझं ठिकाणी ब्रह्मत्व धारण झालं. मग आता ही जी काय आहे ती सगळी ब्रह्माकारता आल्यामुळं जसं एखाद्या अंग सोन्याची अंगठी आणि त्यात रत्न बसवलं तर रत्नाच्या तेजानं अंगठी चकाकते. अंगठीला त्यांनी काय केलं, ते ते तेजवान आहे पण त्याने अंगठीला मागं सारलं नाही. त्याच्या ठिकाणी काय झालं, अंगठी तेजोमय झाली. म्हणजे रत्न जसं आपल्याबरोबर असणाराला तेज तेजमान करतं तसं तुझंसुद्धा असलं म्हणजे त्याच्याकरता की शोभले तेणेची, जसं रत्ना रत्नामुळं ती सगळी शोभा आलीच. सुवर्ण खोटीचा गोळा बांधला वधूची या गळा, तरी ते शोभेची कळा दिसो येईल काय. आता दुसरं त्याला उदाहरण दिलं की लग्न म्हणलं की काही ना काहीतरी सोन्याचे दागिने असतातच. मग त्या बोली जर असली चार तोळे द्या, दहा तोळे द्या, अजून द्या, काही द्या, आणि नाहीच नसलं तरी थोडंफार काय आहे गळ्यातलं डोरलं करून घालावंच लागतं, म्हणजे सोनं असतंच. मग आता तो जो माणूस होता तो म्हणला हो का दहा तोळे घालणार, पण करायचं आहे काय दागिने करून, त्यांनी तशीच गोटी बांधली गळ्यात. आता जी गोटीची गोटी दहा तोळ्याची त्या नवरीच्या गळ्यात, त्यांनी त्याला काय शोभा येईल का, त्यांनी काय शोभा येणार आहे. त्या खोटीचे भूषण करोनिया अंगी प्रत्यांगी लेवलिया, ते सुवर्ण जाय वाया का शोभे शोभा आले. आता त्याचंच त्यांनी काय केलं, जेवढे काही दागिन्याचे ठिकाणं असतात तेवढे प्रकारचे दागिने केले, तेच सोनं दहा तोळेच गळ्यातलं, नाकातलं, कानातलं, हातातलं, दंडातलं जे असेल ते सगळे प्रकार दागिन्याचे केले. आता त्यामुळं ती नवरीला शोभा आली एक झालं, पण सोन्यानं त्या दागिन्यालाही शोभा आली. दागिने शोभवान झाले, त्या गो निस्त्या गोटीपेक्षा आता शोभा आली आणि त्या शोभेमुळं नवरीला शोभा आली.
तेची ब्रह्म प्रपंचाकारे दिसे, परिते काही लोपले नसे, तेणे तेची शोभले असे, असे कळे जयासी. आता त्याला उदाहरण हेच दिलं की तुम्ही काय करता, प्रपंच मांडता. मग प्रपंचात हे घर, ही शेती, ही गाई गुरं किंवा हे आमचं उद्योगाचं ऑफिस, हे आमच्या उद्योगाचं वर्कशॉप, हे सगळे भेद झाले, पण एका ब्रह्माचेच हे सगळे अलंकार झालेत. एकच ब्रह्म हे सगळं नट नटले. असा जर तुमच्या ठिकाणी भाव तयार झाला तर हे प्रपंच आणि ह्यातला दुय्यमपणा न येता ह्याचं तुम्हाला शोभा तयार झाल्यासारखी वाटेल. सागर तरंगे भरला, सागरपणा काय झाकला, की विशेष शोभे आला विचारी पा. आता त्याचंच उत्तर आहे की जसं समुद्रावर लाटा आल्या म्हणजे काय, एक एक प्रसंग असा आला की अंधारचा प्रवास होता आणि एका ठिकाणी मुक्काम म्हणून मुक्कामाला सगळे थांबले. मुक्काम अशा ठिकाणी झाला की मोकळा परिसर होता आणि निवांत सगळे झोपलेले. एकजण जागा झाला आणि मग त्याच्या लक्षात आलं की आपण जी झोपलो आहे ती जी भिंत आहे अगदी थोडीशी तीन फूट चार, त्याच्या पलीकडं समुद्रच आहे, कारण ते लाटा सगळ्या चमकायला लागल्या. मग ते जागा होईल त्याला सांगायचं अरे आपण समुद्राच्या कडेला झोपलो आहे. म्हणजे रात्री अंधारात कळलं नाही, पण जसं तिकडं लक्ष गेल्यावर त्या लाटा चमकल्या आणि मग समुद्र कळला. आणि सकाळी उठल्यावर बघितलं तर सगळ्या समुद्राच्या कडेलाच सगळेजण झोपलेले. म्हणजे काय होतं तर रात्री अंधार असूनसुद्धा पाणी आपला अस्तित्वाचा भाग दाखवतं. कशामुळं? तर लाटा आहेत म्हणून. लाटेला काय होतं, जो स्वतःचा एक चालण्याचा भाग आहे त्यातनं त्याची एक चमक तयार होते आणि मग ते चमकायला लागतं. ब्रह्मसागरीचा तरंग ते हे जाणीजे जग, जगपणा सांडीजे सर्वांग ब्रह्मचे असे. आता हे ज्ञानातलं चातुर्य आहे, आता चाललंय ते ज्ञानातलं चातुर्य आहे. कोणतं? तर हे जग म्हणजे कोण आहे? तर ह्या ब्रह्मावरचं म्हणजे ब्रह्मरूपी सागरावरचे एक लाट आहेत. मग तुम्हाला जे जे दिसतं ते ते, मग स्थावर असो किंवा जंगम असो, काय जे असेल ते असेल, तुमचा स्वतःचा असो नाही तर आणखीन कोणाचा असो, ह्या सगळ्या ब्रह्मसागरावरच्या लाटा आहेत असं समजून त्याला विविधतेनं न बघता त्या ब्रह्माचंच एक रूप आहे असं म्हणून पहा. ब्रह्मसागरीचा तरंग तो आपण या भावी जग ब्रह्मसागरीच सर्वांग होऊन असे. एकंदरीत ज्ञानामध्ये नुसतं कळालं कळालं नाही तर ते ज्ञान व्यवहारदशेत आणायचं. अर्थात व्यावहारिक ज्ञान नाही म्हणायचं त्याला, पण हे ब्रह्मज्ञानच आहे. पण ब्रह्मज्ञानानं व्यापकतेचं ज्ञान वाढत गेलं तर तुमच्या ठिकाणी वस्तू दिसेल. जसं संत सांगतात की या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. मग या उपाधीतलं चैतन्य कळते, म्हणजे उपाधी पण दिसते का नाही? उपाधी दिसते आणि चैतन्य दिसते. हे जसं आहे तसं जग दिसू दे, पण ह्याच्यात ब्रह्म आहे हे समजल. हे त्या ज्ञानातलं आणखी एक चातुर्य आहे. होवोनी ठाई म्हणता तरी पूर्वी काय नव्हता, तितुका भ्रम आला होता तो गुरुकृपे प्रकाशला. आता जसं समजलं आणि ब्रह्मज्ञान झालं, संपूर्ण जग ब्रह्मच दिसायला लागलं. आता मला कळालं, आणि आता कळालं आणि मागं काय होतं, मग मागंसुद्धा ते ब्रह्मच होतं, पण भ्रमामुळं कळत नव्हतं आणि गुरुकृपेनं हा भ्रम गेला. जो सूर्य अभ्रे आच्छादिला, अभ्र जाता सूर्य काय नवा झाला, तेवी तू भावी आपणाला मी स्वतःसिद्धची असे. तेव्हा सूर्यावर ढगाचं आच्छादन आलं, पण आच्छादन गेल्याबरोबर तोच सूर्य आपल्याला कळतो. तसं भ्रमा हेच एक ढग होते आणि तुझ्या ठिकाणी आले होते. आता भ्रमरूपी ढग गेले की तू ब्रह्मच आहेस, पूर्वी होता तोच आता आहेस. आता असे नसे हे किती, वटवट करिता संत क्षोभिती हसती, तू अखंड राहे ब्रह्मस्थिती समदृष्टी सदा. एकंदरीत एखादी गोष्ट समजून देण्याकरता चार पाच ओव्या वापरल्या तरी आपलं हे काहीतरी लांबच चाललंय असं लक्षात येतं. जसं माऊलींच्या ह्याच्यातसुद्धा निवृत्तीनाथ पुन्हा विचारतात, आता हे पुरं कर आणि जे असेल ते पुढचं सांग. तसं लेखकाच्या दृष्टीनं आपण एखादी गोष्ट केली आणि थोडंसं त्यातलं अधिक वाहवलं गेलो तर परत जाग्याला येणं हे महत्त्वाचं असतं. वक्त्यातली हीच खुबी असते की आपण बोलतोय तो विषय धरून ठेवावा लागतो. दुसरं काही जरी आठवलं त्याच्याशी तपशील देताना पुन्हा आपल्या विषयावर यायला पाहिजे. तसं आता त्या विषयावर येण्याकरता सांगितलं की संत हसतील, किती हेच हेच सांगतो म्हणून थांबवलं.
हे वाक्पुष्प पूजा घडो श्री गुरु राजा, एकनाथ म्हणे बुझा बुझा हा ग्रंथ जे अनुभवनी पाहती. आत्तापर्यंत गुरु शिष्य संवाद झाला. आता श्रीगुरूच्या संपूर्ण ह्याच्यामध्ये नाथरायानं बोलून दाखवल्यानंतर ह्या एखाद्या ग्रंथाचं शेवट आला की ग्रंथाचं फल काय असतं, त्याला फलश्रुती म्हणायचं, ते आता काय करणार आहेत सांगू लागले. तेव्हा नाथ म्हणतात की हा जो काही माझं वाकपुष्प आहे, पूजा आहे, म्हणजे मी ह्या लिहिलेल्या ग्रंथ ती अक्षरं ही एक फुलं आहेत आणि ती मा माझ्या श्रीगुरूच्या चरणी मी वाहिलेली आहेत, तेच आता तुम्ही अनुभवून पहा. ते या देहीच ब्रह्म होती, जे जाणती बृहदारण्यक श्रुती, ते ओळखिती या ग्रंथाते. आता त्याने या ग्र सांगितलेल्या विषयाला ज्याने अनुभवलं हाच विषय बृहदारण्यकात सुद्धा होऊन गेलेला आहे. मी तरी संताचा दासानुदास, तेणे वाक्ये रचू पद्मदास, तुम्ही ओळखिले हा विश्वास दृढ माझा. आता मी मुळातच संताचा दास आहे, पण हे वाक्य ऐकल्यावर वाचल्यावर तुम्हाला सुद्धा संताचं दास्यत्व घ्यावं वाटेल. जव कृपा तुमची न जोडे, तव स्वानुभव ज्ञान केवी घडे, तुमचे कृपे ज्ञानानुभव जोडे म्हणे एकनाथ. आता जर संतांनी ह्याचं श्रवण केलं, वाचन केलं आणि हे चांगलं आहे असं म्हणलं तर माझं लिहिण्याचा काहीतरी उपयोग झाला. म्हणून तुम्हीसुद्धा माझ्यावर हे सगळं कसं ह्याच्याबद्दलचं सांगणारे हे माझी कृपाच करत आहात. जव कृपा तुमची न जोडे, तव स्वानुभव ज्ञान केवी घडे, तुमचे कृपे ज्ञानानुभव जोडे म्हणे एकनाथ. हा ग्रंथ अध्यात्म पूर्ण, गुप्ताचेही गुह्य ज्ञान, जो नित्य करी पठन, तो चैतन चैतन्यघन होऊनी राहे. आता एकंदरीत या संपूर्ण ग्रंथाचा विषय पाहताना केवळ अध्यात्मज्ञान आहे, यात कोणत्याही गोष्टीचा काही इतरत्र दुसरे काही मांडण्या केल्या नाहीत. अध्यात्माची परिपोषकता आणि अध्यात्माचं शेवटचं शिखर काय तेच या ग्रंथामध्ये, चालू ग्रंथामध्ये सांगितलं की ज्याला गुप्त ज्ञान म्हणतात, गुह्य ज्ञान म्हणतात, ते स्पष्ट संपूर्ण ह्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. येथीचा गुह्यार्थ पाहता ब्रह्मत्वे पूर्ण होय श्रोता वक्ता, मुक्ती सायुज्यता पाया लागे. आता ज्याने ह्याचा अभ्यास केला ते या गुह्यार्थ ज्ञानाला समजून घेतील आणि ब्रह्मत्वाला जातील. आता त्याच्यात काय आहे, इथंसुद्धा समर्पकता दाखवली. जे काय समर्पकता काय आहे तर श्रोतान वक्ता म्हणजे फक्त ऐकणाराला का वा ऐक बोलणाराला, तर दोघालाही ते लक्षात यावं आणि ब्रह्मरूपत्व यावं. एकालाच कोणाला सगळं मिळत नसतं, मिळतं ते दोघालाही मिळतं. जो वेदशास्त्राचा गुह्यार्थ साचाही देखण्या हा परमार्थ, निजज्ञानाशी सामर्थ्य होय या ग्रंथे. एकंदरीत हे वेदशास्त्र तो खरं तर गुह्य आहे आणि ह्या गुह्यापर्यंत जाणं हेच खरं परमार्थाचं फल आहे. म्हणून इथं सगळं नि जे असलेलं शुद्ध ज्ञान, त्या शुद्ध ज्ञानाचं सामर्थ्य काय आहे हेच या ग्रंथात सांगितलं. येथे विवेक उजळे अनुभव विवळे, आपण आत्मा हे कळे गुरुकृपेने. म्हणून तुम्ही ऐकता, ग्रंथाचं वाचन करता, तर तुमच्याजवळ काय प्राप्त होतं? आपण म्हणतो ज्ञान, पण ज्ञान म्हणजे विवेक प्राप्त होतो. विवेकाशिवाय आपली उ उकल होत नसते. आपल्याला डोळ्याने दिसायला सगळंच दिसतं, पण ह्यात विवेकानं शोधलं तर मात्र अनुभव विवळे, मग मात्र तुम्ही अनुभवापर्यंत जाल. म्हणजे कोणती गोष्ट सहज दिसली तीच असते असं नाही, निरीक्षणानं पाहिलं तर त्यात अनुभव घेण्यासारखं असतं आणि मगच आपल्या ठिकाणी काय आहे की पूर्ण कळल्यासारखं वाटतं. आणि अशी निवड करायला असा विवेक जवळ झाल्याशिवाय आत्म्याकडे जाता येत नाही. आत्म्याकडे जाण्याकरता विवेकच लागतो, कारण परमार्थातलं ज्ञानप्राप्तीला पहिली पायरी कोणची असेल तर नित्यानित्य विवेक, आणि तिथून मग काय असेल तर नित्यच फक्त घ्यायचं, अनित्याचं वैराग्य करायचं. असं जो करत असेल तोच आत्म्यापर्यंत पोहोचल ना. आत्म्यापर्यंत पोहोचायचं असलं तर ह्या सगळ्या गोष्टीची गरज असते आणि हे सगळं करण्याकरता गुरुकृपेची गरज असते. म्हणून तुम्ही परमार्थात काहीही प्रगती करू शकाल, पण स्वतःच्या स्वतः केली असं कधीच व्हायचं नाही. त्याला गुरुकृपेचीच गरज असते. श्रीगुरूच्या संगतीत तुमचा परमार्थ कडेला जाईल, नाही तर कुठेही तुम्ही करत असाल तेव्हा हजार शंका तुम्हाला उभा राहतील आणि तुम्हाला तर राहतीलच, पण दुसरे तुम्हाला शंकेत घालतील. फक्त श्रीगुरूच योग्य रस्त्याने नेतील. कुठं शंका उभा राहू द्यायचे नाहीत आणि कुठेही तुमचा अडथळा येत असतो ती गोष्ट दूर करून तुम्हाला पुढं नेल्याशिवाय राहायचे नाहीत. म्हणून गुरुकृपेला फार महत्त्व आहे. हा ग्रंथानुभव पाहे.
तो स्वयेच ब्रह्म होये, नित्य पठन करिता लाहे, आपुला निज ठेवा. आता मी तुम्हाला नुसतंच बोलतोय असं नाही, याच ग्रंथात चालू विषयात तुम्ही पहा, तुम्हाला जर हा ग्रंथ वाचत असताना कळल की खरंच हे बोलते तोच अनुभव आपल्याला आता आलेला आहे. आणि त्या अनुभवानं माझ्या ठिकाणी आता मी ब्रह्मस्वरूप आहे ही माझी परिपूर्णता झाली. आता हे जर अजून लक्षात नि आलं नसेल, म्हणजे त्यांनी दोन वर्ग सांगितले, ज्यांना हे कळालं ते ब्रह्मत्वात गेले, पण ज्याला अजून नाही कळालं त्यांनी नित्यपठण करावं, पुन्हा पुन्हा त्याचं वाचन करा आणि मग तुम्हाला मात्र हे जे काय आम्ही सांगितले तो अनुभव प्राप्त होईल. इति श्री आनंदानुभव एकनाथ विरचित संपूर्णमस्तु. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की साई गुरुदेव दत्त. आनंद अनुभव हा ग्रंथ आता आपण समाप्तीला केला. आता पुढं नाथ महाराजांचा सातव्या नंबरचा जो ग्रंथ आहे त्याला अनुभव अमृत, म्हणजे माऊलींचा जो अनुभव अम अमृत अनुभव जो आहे त्यात माऊलींनी ज्या पहिल्यांदा केलेल्या ओव्यात संस्कृत श्लोक, त्या संस्कृत श्लोकावरची टीका नाथरायण आता पुढच्या ग्रंथामध्ये केलेली आहे. जेवढे तिथं श्लोक केलेले आहेत त्या श्लोकाचं पूर्ण वि निरूपण पाच श्लोक आहेत एकंदर, पाच श्लोकाला ओवीबद्धतेनं अगदी थोडक्यातली थोडक्यात म्हणजे साधारण तीस ओव्यात त्यांनी ते पूर्ण केलेलं आहे. तो आता आपण उद्या एकादशी, त्यानंतर परवा दिवशी ह्या विषय घेऊ. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ते ब्रह्म एकनाथ महाराज की, श्री गुरुदेव दत्त.